योगेश बहल यांनी जे वक्तव्य केलं ना त्याशी आम्ही पूर्ण सहमत आहोत. आमचे शहराध्यक्ष आहेत ते, कारण का कालच्या आरक्षण सोडतीमुळे त्यांचे विद्यमान नगरसेवकांची संख्याच घटली आहे मुळात, आणि त्यामुळं ती घटली असल्या कारणानं त्याचा उपयोग निश्चितपणे नवीन पक्षास होतो. आणि आम्ही सुद्धा सत्तेत आहोत ना, म्हणजे अजितदादांच्या रूपानं. आणि सर्वात जमेची बाजू म्हणून म्हणून तुम्हाला आवश्यक, आणि तुम्ही त्याच्यात ते साक्षीदार आहात, हे शहराची खरं तर निर्मितीच्या माध्यमातून अण्णासाहेब मगरांच्या माध्यमातून वाटचाल करत असताना रामकृष्णजी मोरे नंतर खऱ्या अर्थानं शहराला एका वेगळ्या उंचीवर अजितदादांनी नेलेलं हे नाकारता येणार नाही. आणि तिकडे जे नेते आहेत ते सुद्धा दादांच्या आशीर्वादानं म्हणा किंवा दादांनी त्यांना योग्य वेळी संधी दिली म्हणून म्हणा, त्यामुळं मला असं वाटतं की सगळ्या पक्षातले नेते हे दादांनी घडवलेले आहेत, त्यामुळं काही अपवाद ओळख वगळता, परंतु सत्तेच्या माध्यमातून आज जे सत्तेवर आहेत ते सगळे आणि सगळे अजितदादांच्या माध्यमातून त्यांची राजकीय निर्मिती झालेली आहे, अपवाद मूळ भारतीय जनता पक्षाचे सोडून. आणि त्यामुळं इथल्या साधारणतः वयाच्या पंचेचाळीस ते साठ सत्तर वर्षातली जी माणसं आहेत त्यांना शंभर टक्के माहिती आहे की ह्या शहराचा विकास कोणी केलेला आहे. आता आरोप प्रत्यारोप, आजकाल सोशल मीडियाचा एवढा बोलबाला असतो, कारण लोक जागृत झालेली आहे, त्यामुळे एखादी घटना नेरेटिव्ह काहीतरी वेगळ्या पद्धतीने पसरवणे, त्यामुळं नवीन पिढी संभ्रमावस्थेत तयार होते. परंतु चाळीस ते साठ ते सत्तर वयातील माणसांना ह्या शहराचा खऱ्या अर्थानं विकास कोणी केलेला आहे हे जग जाहीर आहे. अख्ख्या भारतामध्ये योगेश बहल महापौर असताना, योगेशजी बहल महापौर असताना अजितदादांच्या नेतृत्वाखाली या शहराचं पाचवा नंबरचा सिटी म्हणून ओळखली जात होती विकासाच्या गतिमान विकासाच्या माध्यमातून. <coughs> त्यामुळे आमची काय नुसती निवडणुकीला उभं राहिलोय आणि चला मत द्या आम्हाला का तर आम्ही राष्ट्र, आमच्या अजितदादांनी ह्या ठिकाणी काम केलेलं आहे, करून दाखवलेलं आहे. आणि ह्या गेल्या सात आठ वर्षामध्ये मी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मी म्हणत नाही, पक्षावर मी महायुतीत असल्या कारणानं त्यांच्या पण त्या लोकांनी, पक्ष चांगलाच असतो पण लोक त्या पक्षाला काही ठिकाणी कालबोट लागल असं कृत्य करत असतात. ते त्या सात आठ वर्षामध्ये जे झालेलं आहे ते तुमच्या समोर आहे आणि ते आम्ही योग्य वेळी समोर आणू लोकांसमोर.